चंदनाला भारतीय संस्कृती आणि आयुर्वेदामध्ये एक महत्त्वाचे स्थान आहे. पूजा, औषधे आणि सौंदर्य प्रसाधनांमध्ये चंदनाचा वापर प्राचीन काळापासून होत आलेला आहे. पण चंदनाचा फक्त एकच प्रकार नसून जगभरात चंदनाचे अनेक प्रकार आहेत. त्यातील आज आपण पांढरे चंदन आणि लाल चंदनामधील फरक जाणून घेणार आहोत. पांढऱ्या चंदनाला खरे चंदन, श्वेत चंदन किंवा भारतीय चंदन सुद्धा म्हटले जाते. पांढऱ्या चंदनाचे शास्त्रीय नाव आहे Santalum album. लाल चंदनाला रक्तचंदन, रक्तोचंदन, एराचंदनम, रेड सँडर्स किंवा रेड सॉन्डर्स सुद्धा म्हटले जाते. लाल चंदनाचे शास्त्रीय नाव आहे Pterocarpus santalinus. पांढऱ्या चंदनाच्या उत्पत्तीबद्दल बरेच वादविवाद आहेत. तरी पांढऱ्या चंदनाची उत्पत्ती इंडोनेशिया, फिलिपिन्स, ऑस्ट्रेलिया आणि भारतामध्ये झाल्याचे मानले जाते. तर लाल चंदनाची उत्पत्ती भारताच्या दक्षिणेकडील घाटांमध्ये विशेषतः आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि कर्नाटकमध्ये झाली आहे. पांढऱ्या चंदनाची लागवड प्रामुख्याने भारत, चीन, श्रीलंका, इंडोनेशिया, फिलिपिन्स, ऑस्ट्रेलिया आणि मलेशियामध्ये केली जाते. तर लाल चंदनाची लागवड प्रामुख्याने दक्षिण भारतात केली जाते. भारतात पांढऱ्या आणि लाल चंदनाची लागवड प्रामुख्याने आंध्र प्रदेश, तमिळनाडू, कर्नाटक, केरळ इत्यादी राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर केली जाते. कर्नाटकमधील मैसूर परिसर पांढऱ्या चंदनाच्या जंगलासाठी प्रसिद्ध आहे. तर आंध्र प्रदेशमधील शेषाचलम पर्वतरांगांमध्ये लाल चंदन मोठ्या प्रमाणात आढळते. दोन्ही प्रकारच्या चंदनाची झाडे उष्णकटिबंधीय क्षेत्रात वाढतात. पांढऱ्या चंदनाच्या लाकडाचा आतला भाग म्हणजे हार्टवूड फिकट पिवळा ते फिकट तपकिरी रंगाचा असतो, तर त्याच्या बाहेरचा भाग म्हणजे सॅपवूड पांढऱ्या किंवा फिकट पिवळ्या रंगाचा असतो आणि साल गडद तपकिरी, लाल किंवा काळ्या रंगाची असते. तर लाल चंदनाच्या लाकडाचा आतला भाग म्हणजे हार्टवूड लाल रंगाचा असतो, तर त्याच्या बाहेरचा भाग म्हणजे सॅपवूड पांढरा किंवा फिकट पिवळ्या रंगाचा असतो आणि साल गडद तपकिरी रंगाची असते. पांढऱ्या चंदनाच्या झाडाची पाने समोरासमोर असून ते लांबट आणि टोकदार असतात, तर लाल चंदनाच्या झाडाची पाने त्रिदल असून लंबवर्तुळाकार असतात. पांढऱ्या चंदनाचे लाकूड गुळगुळीत आणि थोडे तेलकट असते, तर लाल चंदनाचे लाकूड थोडे तेलकट आणि थोडे खरबरीत असते. पांढऱ्या चंदनाला एक मधुर, सौम्य आणि दीर्घकाळ टिकणारा सुगंध असतो, तर लाल चंदनाला खूप कमी सुगंध असतो किंवा नसतो. चंदनाच्या लाकडामध्ये सुगंध मुख्यतः त्याच्या आतल्या भागात म्हणजे हार्टवूडमध्ये असतो. चंदनाच्या झाडात एक विशिष्ट प्रकारचे तेल असते. या तेलामुळे लाकडाला सुगंध येतो. पांढऱ्या चंदनामध्ये सहा ते आठ टक्के तेल असते, तर लाल चंदनामध्ये दोन ते चार टक्के तेल असते. पांढऱ्या चंदनाचा उपयोग चंदन तेल, धूप, अगरबत्ती, अत्तर, परफ्यूम आयुर्वेदिक औषधे, फर्निचर, कलाकृती, साबण, डिटर्जंट, सौंदर्य प्रसाधने, अंत्यसंस्कार आणि धार्मिक विधींमध्ये केला जातो. तर लाल चंदनाचा वापर रंगद्रव्य, धार्मिक विधी, आयुर्वेदिक औषधे, फर्निचर आणि कलाकृतींमध्ये केला जातो. पांढऱ्या चंदनाची झाडे साधारण तीस ते साठ फूट उंच वाढतात, तर लाल चंदनाची झाडे साधारण पंचवीस ते तीस फूट उंच वाढतात. पांढरे आणि लाल या दोन्ही प्रकारच्या चंदनाची झाडे संथ गतीने वाढतात. पांढऱ्या चंदनाचे लाकूड परिपक्व होण्यासाठी साधारण दहा ते पंधरा वर्षे लागतात, तर लाल चंदनाचे लाकूड परिपक्व होण्यासाठी साधारण वीस ते पंचवीस वर्षे लागतात. चंदनाच्या झाडाचे वय जितके वाढत जाईल तितके लाकडाची गुणवत्ता आणि सुगंधी तेलाचे प्रमाण वाढत जाते. पांढरे आणि लाल या दोन्ही प्रकारच्या चंदनाचे लाकूड कठीण असते, परंतु लाल चंदनाचे लाकूड पांढऱ्या चंदनापेक्षा अधिक कठीण असते. पांढऱ्या चंदनाच्या तुलनेत लाल चंदन खूप कमी प्रमाणात आढळते. International Union for Conservation of Nature या आंतरराष्ट्रीय संस्थेने पांढऱ्या चंदनाला वनस्पतीची असुरक्षित प्रजाती म्हणून सूचीबद्ध केले आहे. ही प्रजाती लाकडाचा अतिवापर, शेती, जमिनीचा इतर वापर, रोग, आग, तस्करी इत्यादीमुळे धोक्यात आलेली आहे. तर संस्थेने लाल चंदनाला दोन हजार अठरा साली निकट असुरक्षित किंवा धोक्यात असलेली वनस्पतीची प्रजाती म्हणून वर्गीकृत केले आहे. ही प्रजाती लाकडाचा अतिवापर आणि तस्करीमुळे धोक्यात आलेली आहे. पांढरे आणि लाल चंदनाचे लाकूड खूप महाग असते. लाकडाच्या गुणवत्तेनुसार चंदनाचा दर ठरतो. पांढरे आणि लाल या दोन्ही प्रकारच्या चंदनाचा दर काही हजार रुपये प्रति किलो ते लाखो रुपये प्रति किलो इतका असतो. तर चंदनाच्या तेलाचा दर साडेतीन लाख रुपये प्रति किलोपेक्षा जास्त असतो. पांढऱ्या आणि लाल दोन्ही प्रकारच्या चंदनाच्या एका रोपाची किंमत साधारण शंभर रुपये ते तीनशे रुपये असते. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.